आपल्यावरती सतत संकट संकट येत असतात. एक संकट संपलं का दुसरं, दुसरं संपलं का तिसरं, तिसरं संपलं चौथं. मनामध्ये निगेटिव्ह विचार असतात, आत्महत्यारूपी विचाराची स्मृती तयार होत असती, जगावा असं वाटत नाही. एक उपाय सांगणार आहे, तो उपाय म्हणजे या त्रिभुवनामध्ये सर्वात श्रेष्ठ जे आहेत त्यांचा उपाय सांगणार आहे. उत्पन्न करणारे ब्रह्मदेव, पालन करणारे विष्णुदेव आणि संहार करणारे जे महादेव आहेत म्हणजेच त्रयमूर्ती श्री दत्त प्रभू, त्यांचा मी तुम्हाला एक बीज मंत्र सांगणार आहे. ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. या मंत्राचा रोज 108 वेळेस जप करायचा आहे. जप कधी करायचा आहे? तुम्हाला याची फळप्राप्ती पाहिजे असेल तर सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, सूर्यदेवाला तांभर पाणी वतायचं आहे, माता पित्यांचं दर्शन घ्यायचं आहे. 108 वेळा ओम द्राम दत्तात्रय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्हाला यश प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही, सुख प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही, निगेटिव्ह विचार गेल्याशिवाय राहणार नाही, पॉझिटिव्ह विचार मनामध्ये तयार झाल्याशिवाय राहणार नाही, शरीरामध्ये एक प्रकारची नवीन ऊर्जा तयार झाल्याशिवाय राहणार नाही. श्री गुरुदेव दत्त.